नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सोयाबीनला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढणार. चीनकडून भारतीय सोयाबीनला चांगली मागणी आली आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट, काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार अपेक्षित. काय आहे सोयाबीन बाजारभाव सध्याचा? पाच हजार साडेपाच हजार पर्यंत सध्याचा सोयाबीन बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हा सोयाबीन बाजारभाव सहा हजार रुपयाच्या पार जाणार आहे. लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, चायनामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा शॉर्टेज आता सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनला तिथे मोठ्या प्रमाणात मागणी येणार आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील सोयाबीन चायनाला एक्सपोर्ट होणार आहे आणि याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. वीस टक्के जरी बाजारभावामध्ये आपण तेजी जर बघितली एक्सपोर्ट नंतर, तर जो आत्ताचा सोयाबीन बाजारभाव पन्नास रुपये आहे, हा सोयाबीन बाजारभाव आता साठ रुपयाच्या घरात जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव सध्या पन्नास रुपयापर्यंत येऊन टेपलेला आहे. जर चायना आणि भारत यांच्यामध्ये जर चांगला व्यापारी करार झाला तर महाराष्ट्रातील सोयाबीन चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी जाऊ शकते आणि तेथील बाजारपेठेमध्ये सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनची काय सध्या चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये ॲव्हरेज दर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आहे. यामध्ये आपण जर सर्वाधिक सोयाबीन बघितली, लातूर असेल, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीन येत असते. आता या सोयाबीनचं जे काही आपण वितरण बघितलं तर राज्याअंतर्गत किती सोयाबीन लागते, देशांतर्गत किती सोयाबीन लागते आणि उरलेली सोयाबीन. आता दुसरं एक कारण जर आपण अतिशय महत्त्वाचं बघितलं तर नाफेड अंतर्गत किंवा जी सरकारी एजन्सी अंतर्गत सोयाबीनला आता नोंदणी सुरू झाली आहे आणि येत्या काही दिवसातच सरकार सोयाबीनची खरेदी हमीभावाने करणार आहे. मग याच्यामध्ये जी काही सरकारी एजन्सी आहे या कमीत कमी पाच हजार तीनशे रुपयांनी सरकार या सोयाबीनची खरेदी करणार आहे. खरेदी केंद्र जे आहे, सोयाबीन खरेदी केंद्रावरती दोन महिने पुढच्या खरेदी सुरू राहणार आहे आणि ही अतिशय महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण पाच हजार तीनशे रुपयांनी जर खरेदी झाली तर बाहेर जे काही मार्केट आहे सोयाबीनचं हे कमीत कमी मार्केट पाच हजार चारशे पाच हजार पाचशे असणार आहे, कारण जे काही व्यापारी वर्ग आहे ह्या खरेदी केंद्रापेक्षा जास्त दराने सोयाबीन खरेदी करणार आहे. सरकारने जे खरेदी केंद्र नेमून दिलेले आहे इथे आता नोंदणी सुरुवात झाली आहे. प्रत्यक्षात खरेदी सात ते आठ दिवसामध्ये होणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनला याच्यामुळे चांगले बाजारभाव मिळणार आहे. खरेदी केंद्रावरती जे हमीभाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस हा मिळणे बंधनकारक सरकारने अटी शर्ती लागू करून दिले आहे. सरकारचे जे काही नियम आहे या नियमानुसार हमीभावाने या ठिकाणी सोयाबीन खरेदी आता सुरुवात होणार आहे. सुरुवात पहिली सुरुवात जी आहे बारामतीपासून होणार आहे. बाकी सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये खरेदी केंद्रावरती आता सोयाबीनची नोंदणी तात्पुरती सुरू झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून याच्यामध्ये वाढ बाजारभावामध्ये होऊ शकते. असे दोन ते तीन महत्त्वाचे कारण आहे. पहिलं कारण जे आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चायनामध्ये सोयाबीनची मागणी वाढलेली आहे. दुसरं जे काय खरेदी केंद्रांना सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीनंतर आता इथून पुढे सोयाबीनचं ट्रेडिंग कसं असणार आहे, सोयाबीन मोठ्या प्रमाणात आता बाजारभाव वेग पकडणार आहे, कारण का आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीन प्रॉडक्ट्सला चांगली मागणी आपण मिळताना बघितलेला आहे. सोया प्रोटीन्स असतील, सोया चंक्स असतील, इतर सोयाबीनचे काही औषधं असतील या किंवा खाद्यतेल असेल, याच्यामध्ये सुद्धा सोयाबीनचा जास्त वापर येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बघ बघायला मिळू शकतो. रॉ प्रॉडक्ट जे आहे आपण पोल्ट्री फार्मसाठी जो वापरलं जातं याच्यामध्ये सुद्धा सोयाबीनची चांगली मागणी आहे. या अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनला इथून पुढे कसं गणित असणार आहे? कमीत कमी पन्नासचा बाजारभाव तर हा फिक्स आहे, साठ पेक्षाही जास्त बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये मिळू शकतो असा आपला अंदाज आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभावाचे नवीन नवीन अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आता बघा, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत साधारणपणे सोयाबीन सर्व रेकॉर्ड तोडून सहा हजाराच्या घरात सुद्धा जाऊ शकते. आता जर आपण बघितलं सध्याचे दर, चिखली असेल या ठिकाणी, त्याचबरोबर पुलगाव असेल पाच हजार पाच हजार दोनशे पर्यंत सोयाबीन येऊन टेकलेले आहे. परंतु सर्वसाधारण जर दर बघितला सर्व ठिकाणचा तर चार हजार साडेचार हजाराच्या घरात ॲव्हरेज सोयाबीन बाजारभाव आहे. साडेचार ते पाच पर्यंत सर्वात जास्त बाजारभाव हे चांगल्या काही मार्केटमध्येच आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोयाबीनचं यावर्षी बाजारभाव वाढीचं महत्त्वाचं कारण आपण जर बघितलं तर अतिवृष्टी हेच कारण सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही, कारण मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे नुकसान झालेले आहे. यावर्षी दहा टक्के पेरा कमी होता, त्यातल्या त्यात अजूनही नुकसान झाले. आता परतही काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनला येत्या काही दिवसामध्ये चांगले बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. सरकारने जर खरेदी केंद्राकडे योग्य लक्ष दिले, योग्य नियोजन जर केले तर महाराष्ट्रातील सोयाबीन कमीत कमी पाच हजार साडेपाच हजाराचा बाजारभावाचा आकडा सहज पार करील. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव, कापूस बाजारभाव, कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.